सर्वांना नमस्कार. मी किशोर लवटे माझीवास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक जानेवारी दोन हजार चोवीस, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज एक तारखेपासून आपण माझीवास्तु चॅनलवर दररोज संध्याकाळी सात वाजता आपल्याकडे येणाऱ्या प्रॉपर्टीची सर्व अपडेट आपल्याला रोजच्या रोज दिलं जाणार आहे. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ three B H K row house विक्रीसाठी आलेले आहेत. त्या ठिकाणी त्या ठिकाणी नवीन आणि रिसेलमध्ये काही रो हाऊस आहेत. तर नवीन रो हाऊसची जी किंमत आहे ती पासष्ट लाख रुपये आहे. तसेच जी काही रिसेलमध्ये आहे three B H K row house, तर त्याची किंमत ही पंचावन्न लाख रुपये अशी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ two B H K row house सुद्धा विक्रीसाठी आलेला आहे. याची किंमत ओनरनी एकावन्न लाख रुपये सांगितलेली आहे. या सर्व किमती बैठकीत कमी होणार आहेत. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच आपल्याकडे सात पाणी येणे खुले प्लॉट सुद्धा विक्रीसाठी आलेले आहेत. त्या ठिकाणी हजार स्क्वेअर फूट आहेत, बाराशे स्क्वेअर फूट आहेत, दीड हजार स्क्वेअर फूट सुद्धा खुले प्लॉट आपल्याकडे आहेत. त्या खुल्या प्लॉटची किंमत ही तीन हजार रुपये स्क्वेअर फूट, पंचवीसशे रुपये स्क्वेअर फूट अशी ओनरने सांगितलेली आहे. बैठकीत या किमती कमी होणार आहेत. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच आपल्याकडे four B H K bungalow सुद्धा विक्रीसाठी आलेला आहे. त्या बंगलोची किंमत ही साठ लाख रुपये, बैठकीत ही सुद्धा किंमत कमी होणार आहे. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ two B H K flat सुद्धा विक्रीसाठी आलेला आहे. तर या टू बी एच के फ्लॅटची किंमत ही पन्नास लाख रुपये निगोशिएबल अशी किंमत आहे. तसेच आपल्याकडे एम आय टी कॉलेजकडे ब्रिजच्या पुढे आपल्याकडे खुले प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. हजार स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट सुद्धा आहे, दोन हजार स्क्वेअर फूटचा सुद्धा खुला प्लॉट आहे. हजार रुपये सॉरी हजार स्क्वेअर फूट जो खुला प्लॉट आहे त्याची ओनरनी किंमत ही पंचवीसशे रुपये स्क्वेअर फूट निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. व जे खुले प्लॉट हे दोन हजार स्क्वेअर फूटचे आहेत त्या ठिकाणी ओनरनी त्याची किंमत ही दोन हजार रुपये स्क्वेअर फूट निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. बैठकीत या किमती कमी होणार आहेत. तसेच आपल्याकडे बाबळगाव जो रोड आहे त्या ठिकाणी खुले प्लॉट हे विक्रीसाठी आलेले आहेत. तसेच एक two B H K flat सुद्धा विक्रीसाठी आलेला आहे. सुरुवातीला आपण खुल्या प्लॉटची माहिती घेऊयात. या ठिकाणी हजार स्क्वेअर फूट असलेला जो खुला प्लॉट आहे ओनरनी याची किंमत ही पंचवीसशे रुपये स्क्वेअर फूट निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. सात पाणी येणे हा खुला प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच जो दोन हजार स्क्वेअर फूट असलेला खुला प्लॉट आहे त्याची सुद्धा किंमत ही पंचवीसशे रुपये स्क्वेअर फूट आहे, ती पण किंमत ही कमी होणार आहे बैठकीमध्ये. तसेच जो two B H K flat आहे त्या टू बी एच के फ्लॅटची किंमत ओनरनी तीस लाख रुपये निगोशिएबल असे सांगितलेले आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. विथ पीओपी या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. बेडरूम, हॉल या ठिकाणी आपल्याला पीओपी पाहायला भेटणार आहे. तसेच लातुर जिल्ह्यापासून सॉरी लातुर पासून वीस किलोमीटरच्या अंतरावरती दोन एकर जमीन ही विक्रीसाठी आलेली आहे. त्याची किंमत ही पंचवीस लाख रुपये एकर अशी आम्हाला सांगण्यात आलेली आहे. त्याला तेहतीस फुटाचा रोड या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तसेच आपल्याकडे राजीव गांधी चौकाच्या जवळ एल आय सी कॉलनीमध्ये two B H K flat हे विक्रीसाठी आलेले आहेत. या टू बी एच के फ्लॅटची किंमत ही सोळा लाख रुपये, तसेच तेवीस लाख रुपये, तसेच पस्तीस लाख आणि पंचेचाळीस लाख अशा रेटमध्ये आपल्याकडे two B H K flat हे विक्रीसाठी आलेले आहेत. काही फ्लॅट हे थर्ड फ्लोअरला आहेत, काही फर्स्ट फ्लोअरला आहेत. त्याच्या किमतीनुसार ते फ्लॅट आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याचा एरिया वगैरे आपल्याला पाहायचा असेल तर साडेसातशे स्क्वेअर फूट तसेच हजार स्क्वेअर फूटचा त्याचा बिल्टअप एरिया, कार्पेट एरियाच्या जवळपास आपल्याला पाहायला भेटणार आहे त्याच्या किमतीनुसार. तर अशा प्रकारे आपल्याकडे एवढ्या प्रॉपर्टी आलेल्या आहेत. तसेच आपल्याकडे ट्युशन एरियामध्ये सुद्धा एक हजार स्क्वेअर फूटचं जे काही घर आहे ते विक्रीसाठी आलेलं आहे. ओनरनी त्याची किंमत ही एक कोटी चाळीस लाख अशी सांगितलेली आहे. तसेच दररोज आपल्याकडे अशाच प्रकारे ज्या काही प्रॉपर्टी आपल्याकडे येणार आहेत त्याची माहिती दररोज आपल्याला संध्याकाळी सात वाजता माझीवास्तु यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. आम्हाला दररोज आपल्याकडे एवढ्या प्रॉपर्टीच्या जे काही व्हिडिओ आहेत आपल्याकडे अपलोड करायला वगैरे तेवढा वेळ नसल्यामुळे आपण हे फक्त प्रॉपर्टीची माहिती आपल्याला देणार आहोत. अधिक माहितीसाठी ग्राहकांनी फोनवरती अधिक प्रॉपर्टीची माहिती आपल्याला दिली जाणार नाही. त्यामुळे ग्राहकांनी या माहितीच्या आधारावर लवकरात लवकर माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला संपर्क करून या प्रॉपर्टी व्हिजिट करून आपण फायनल करू शकतात. जे कोणी बाहेरगावी असतील, जे काही आर्मी आर्मीमध्ये जे काही सैनिक आहेत आपल्या लातुर जिल्ह्यामध्ये, जे बाहेरगावी व्यवसायासाठी किंवा कशासाठी सुद्धा जे लातुरपासून दूर आहेत, त्यांनी आपले कोणी रिलेटिव्ह असतील तर त्यांची जी काही ओळख आहे ती आम्हाला ऑफिसला एकदा तुम्ही त्याच्यासोबत येऊन भेट द्या. नंतर कोणत्याही प्रॉपर्टी आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्या प्रॉपर्टीची माहिती आपल्या जे कोणी रिलेटिव्ह आहेत त्यांना आम्ही देऊन ती प्रॉपर्टी त्या ठिकाणी त्यांना व्हिजिट वगैरे करून व नंतर ते तुम्हाला त्या प्रॉपर्टीची माहिती वगैरे देतील आणि आपण जेव्हा कधी लातुरला येऊन ती प्रॉपर्टी जर असेल तर आपण त्याचा व्यवहार वगैरे करू शकतात.
तर ग्राहकांना एक विनंती आहे की फोनवर अधिक माहिती कोणत्याही प्रॉपर्टीची आपल्याला दिली जाणार नाही. या माहितीच्या आधारावरच आपण ऑफिसला संपर्क करून प्रॉपर्टी आमच्यासोबत व्हिजिट करण्याचा होईल तेवढा प्रयत्न आपण करायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तसेच आमचा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण नक्की ॲड व्हा, कारण की आमच्याकडे प्रॉपर्टी आलेलीची माहिती सर्वात आधी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरच असते. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपवरची जर माहिती आल्यानंतर आपण ऑफिसला आल्यानंतर लगेच आपल्याला ती प्रॉपर्टी पाहायला भेटेल. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ग्राहकांनी जॉईन व्हा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातुर या ठिकाणी माझीवास्तु चॅनलचं ऑफिस आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा कॉन्टॅक्ट नंबर तसेच आमच्या ऑफिसचं गूगल लोकेशन आणि ऑफिसचा पत्ता आपण देणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.